श्री gurucharitra_25va श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धयोगी मुनी, तुची तारक शिरोमणी, साक्षी येतसे अंतःकरणी, बोधिला माते परमार्थ. तया त्रिविक्रम भारतीसी दाविले रूप प्रत्यक्षेसी, पुढे कथा वर्तली कैसी, ते निरूपावे दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा, श्री गुरुची अगम्य लीळा, सांगता होय बहुकाळा, साधारण सांगतसे. पुढे वर्तले अपूर्व एक, एक शिष्या नामधारक, विदुरा नाम नगर एक, होता राजा यवनवंशी, महाक्रूर ब्रह्मद्वेषी, सदा करी जीवहिंसी, चर्चा करवी ब्राह्मणांसी, वेद वनवी आपल्या पुढे. विप्रांसी म्हणे तो यवन, जे का असती विद्वज्जन, आपुल्या सभेसी येऊन वेद सर्व म्हणावे, त्यांती देईन द्रव्य बहुत, सर्वांमध्ये मान्यवंत, जे कोण सांगतील वेदार्थ, विशेष त्यांसी पूजा करू. ऐसे एकोणी ज्ञानी जन, नेनो म्हणती वेद आपण, जे कोण असती मतिहीन, कांक्षा करती द्रव्यावरी, जाऊनी तया म्लेंछा पुढे, वेदशास्त्रे वाचती गाढे, म्लेंछा मनी असे कुढे, एके अर्थ यज्ञकांडाचा. म्हणे विप्रयज्ञ करती, पशु हत्या करणे रीती, आम्हा म्लेंछा ते निंदिती, पशु वदती म्हणोनिया. येणे परी ब्राह्मणांसी, निंदा करी बहु असी, योग्यता ज्या द्विजवरासी, अपार द्रव्य देता होय. वेदशास्त्री निपुण, द्रव्यावरी ठेवूनी मन, भेटते जाहले त्या यवना, वेद म्हणती त्यापुढे. येणे परिवर्तमानी, वर्तता सता एके दिनी, मंदभाग्य विप्रदोनी, येऊन भेटले रायासी. वेदशास्त्र अभिज्ञाती, तीन वेद जाणो म्हणती, तया यवना पुढे कीर्ती, आपली आपण सांगती. विप्र म्हणती रायासी, कोणी नाही आम्हांसरसी, वाद करावया वेदांसी, नसती चारी राष्ट्रांत. असती जरी तुझ्या नगरी, त्वरित येथे पाचारी, आम्हांसवे वेदचारी, चर्चा करवी त्या द्विजांसी. राजा म्हणे समस्तांसी, चर्चा करा तुम्ही यांशी, जे जिंकती तर्केसी, अपार द्रव्य देऊ म्हणे. एकोणी अज्ञानी जन, म्हणो लागले त्या यवना लागून, ऐसी योग्यता आहे कवन, जे यांते पराविजे. आम्हांमध्ये हेची श्रेष्ठ, विप्रदोनी महासुभट, यांते करोनिया प्रकट, मान द्यावा महाराजा. आरूढ ओनी हस्तीवरी, मिरवा म्हणे आपुल्या नगरी, नवती विप्र यांचे सरी, हेची राजे विप्रांचे. महातामसी ते ब्राह्मण, द्विजांते करुणी दूषण, राजे म्हणविती आपण, तया यवन राज्यात. ऐसे असता वर्तमानी, विप्र मदांधे व्यापुनी, राजापुढे जाऊनी, विनविताती तयासी. आमुचे मनी बहु आर्ता, करणे वाद वेद शास्त्रार्था, निरोप द्यावा जाऊ आता, विचारू तुझ्या राष्ट्रात. जरी मिळेल एखादा नरू, तयासवे चर्चा करू, न मिळे तैसा द्विजवरू, जयपत्र घेऊ गावोगावी. राजा म्हणे तयांसी, जावे राष्ट्रात त्वरितेसी, पराभवावे ब्राह्मणांसी, म्हणोनी निरोप देतसे. गावोगावी हिंडती, जयपत्रे लिहून घेती, ऐसी कवना असेल शक्ती, तया सन्मुख उभा होय. समस्ते नगरे हिंडता, गेले तया दक्षिणपंथा, भीमातीर असे ख्याता, कुमसी ग्राम उत्तम. तेथे होता महामुनी, त्रिविक्रम भारती म्हणोनी, त्यासी वेती वेदतिनी, अनेक शास्त्रीय अभिज्ञतो. महामुनी कीर्तिवंत, म्हणोनी सांगती जन समस्त, एकती द्विज मदोन्मत, गेले तया मुनिपाशी. जाऊनी म्हणती तयासी, त्रिवेदी ऐसे मनविसी, चर्चा करावी आम्हांसी अथवा द्यावे हरिपत्र. विप्रवचन ऐकोनी म्हणतसे त्रिविक्रम मुनी, आम्ही नेनो वेद तिन्ही अथवा नेनो वेद एक. जरी जाणतो वेदशास्त्र तरी का होतो अरण्यपात्र. वंदन करीते राजे समस्त तुम्हा सदृश भोग भोगितो. नेनो म्हणून अरण्यवासी वेष धरिला असे संन्यासी. आम्ही भिक्षुक तापसी तुम्हा समान नव्हे जाणा. ऐकोनी मुनीचे वचन तवका आले ते ब्राह्मण. आम्हा सवे वाद कोण करणार ऐसा भूमंडळी. हिंडता आलो सकळ राष्ट्र आम्हा समान नाही नर. म्हणून दाविती जयपत्र असंख्यात परी येसा. अनेक परी ब्राह्मणांसी सांगे मुनी विनविसी. एकती ना द्विज महाद्वेषी मागती जयपत्र आपुले. त्रिविक्रम महामुनी विचार करी आपुले मनी. यांते न्यावे गाणगाभुवनी शिक्षा करणे द्विजांते. विप्रमदांधे व्यापिले अनेक ब्राह्मण धिक्कारिले. यांते उपाय करणे भले म्हणून योजना करीतसे. त्रिविक्रम म्हणे त्या ब्राह्मणांसी, चला गाणगापुरासी तेथे देईन तुम्हांसी जयपत्र विस्तारे. तेथे असते आमचे गुरु तयांपुढे देईन पत्र निर्धारू. अथवा तुमच्या मनीचा भारू करू शमन म्हणती देखा. ऐसी निगुती करून निघाला त्रिविक्रम महामुनी. सवे येती विप्रदोनी आंदोलिके बैसोनिया. पातले तया गाणगापुरा जेका स्थानी श्री गुरुवरा. रम्यस्थान भीमातीर वास श्री नृसिंह सरस्वती. नमन करिता मुनीश्वरा ते उठविले श्री गुरुनाथे. अलिंगोनी करुणा वक्रे पुसता झाला वृत्तांत. श्री गुरु पुसती यतीश्वरासी आले ती कवन कार्यासी. विस्तारुनी आम्हासी निरोपावे मुनीश्वरा. श्री गुरुवचन ऐकोनी सांगतसे त्रिविक्रम मुनी. मदोन्मत्त विप्र दोन्ही आले असती चर्चेसी. वेदशास्त्रादी मीमांसे म्हणती चर्चा करू हर्षे. वेदचारी आपले जिव्हाग्री वसे म्हणती मूळ विप्र दोन्ही. जरी न कराल चर्चा आम्हांसी पत्र मागती हारी ऐसी. अनेक परी तयांसी सांगता न ऐकती उन्मत्त. म्हणून आलो तुम्हा जवळी तुची स्वामी गुरुमौळी. तुझे वाक्य असे बळी तेने परी निरोपावे. मुनिवचन ऐकोनी श्री गुरु बोलती हास्यवदनी. आले होते विप्र दोन्ही त्यांते पुसती वृत्तांत. श्री गुरु म्हणती विप्रांसी आला तुम्ही कवन कार्यासी. वाद काय असे आम्हासी काय लाभ येणे गुणे. आम्ही तापसी संन्यासी आम्हा हारी जित सरशी. काय थोरी व तुम्हासी जय होता यती सवे. श्री गुरुवचन ऐकोनी बोलते झाले विप्रदोनी. आलो पृथ्वी इंडोनी समस्त विप्र जिंकित. नवे कोणी सन्मुख वेदचर्चा पराङ्मुख. म्हणून पत्रे अनेक काढून या दाखविली. येणे रीती आम्हासी पत्र देता का सायासी. कोप आला त्रिविक्रमासी घेऊन आला तुम्हा जवळी. जरी असेल स्वाभिमान तुम्हा सहित दोघे जण वेदशास्त्रादी व्याकरण चर्चा करा म्हणती विप्र. आम्ही जाणू वेदचारी नव्हती कोणी आम्हासरी. तुम्ही दोघे यतीश्वरी काय जाणाल वेदांत. श्री गुरु म्हणती विप्रांसी गर्वे नाश समस्तांसी. देवदानवादिकांसी गर्वे मृत्यू लाधला जाना. कवन जाणे वेदांत ब्रह्मादिका नकळे अंत. वेद आदि अनंत गर्व वाया तुका करसी. विचारिसी आपुले हित तरी सांडिजे सर्व भ्रांत. काय जाणसी वेदांत चतुर्वेदी म्हणविसी. श्री गुरुवचन ऐकोनी गर्वे दाटले बहुमनी. जाणो आम्ही वेद तिन्ही सांग संहिता परियेसा. येणे परी श्री गुरुसी बोलती ब्राह्मण गर्वेसी. सिद्ध म्हणे नामधारकासी अपूर्व पुढे वर्तले. चारही वेदांचे आद्यंत श्री गुरु ब्राह्मणांसी निरोपित. सांगेन एकाएक चित्त म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे विप्रात्मप्रशंसा नाम पंचविंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth.